काय झालं, काय झालं काकाजी, काऊन बसली दारात अशी? अन तब्येत कशी आहे आता बबिताची?
अरे काही नाही बापा, बसलो. काय करतो बाई, सुनबाईले दवाखान्यात भरती केलं ना पिंकीच्या आईले. प्लॅस्टर लागलं वाटते तिच्या पायाले बहुतेक. आता रात्रीपासून कोणीच नाही बापा घरी, मुरली नाही आला, बसलो मग.
काकाजी माहीत झालं ना मले, माहीत झालं. जातो म्हटलं मी दवाखान्यात जरा भऱ्यानं. आता स्वयंपाक पाणी झालं माया घरचं, जातो म्हटलं आता. काय कशी काय पडली काकाजी, ते अचानकच झालं?
अरे बापा बाई मास्तरीन बाई, काहीच नाही बापा, त्या पिंकीनं घर पुसली आणि तिले काही दिसलं नाही बबिताले, पाय घसरला तिच्या त्या फरशीवरून. चोपडी फरशी बापा या घराची. आमचं पहिले बोर होतं बापा मातीचं, सारवलं की जाय तिकडे. आता या फरशाईचे घर म्हटलं की जसं बी पाणी सही नाही होत त्या फरशीवर, आणि दिसत बी नाही बापा. आता तूच सांग बाई, आता मी कधी पडलो तर बेकारच काम आहे बापा माय तर. आता या वयात कायच्या हड्ड्या जुटतात आता आमच्या. हा ते सुनबाई पडली तर सुनबाई तरी चांगली होईन, पण मी कधी पडलो तर वांदेच आहेत बापा. आता मुरलीला बापा उलसंगी मातीचं ठेवलं नाही तर अटून तटून फरशी बसवली, काय करतो.
काकाजी ते आता कसं आहे, होणार हो घटना होतेच, जाऊ द्या. वयाचं अशीन आता कसं तुम्ही जरा सांभाळून चालत जा, कारण की या फरशीवर पाणी दिसतच नाही. अन काकाजी तुम्ही जेवले, जेवण घेऊन गेले की नाही तुम्ही?
हो बाई, आताच जेवलो मी, शांतानं डबा आणून दिला होता तर जेवलो मी.
हो काय काकाजी, नाही तर मग चला ना, चला माया घरी, काय इथं आणून देऊ तुम्हाला, नसान जेवले तर आणून देतो.
नाही नाही बाप्पा, आता सध्याच जेवण झालं ना, सध्याच जेवण झालं, आता नाही जेवत मी.
पाय व माय, माय बाबा कशी एकटेच बसेल आहेत. माय बाई काही जेवले की नाही काय माहीत. बाबा बाहेर काऊन बसले तुम्ही, अंदर बसा ना.
अरे बाई आली का तू? माहीत झालं तुला नाही?
हो बाबा, तुम्ही नाही सांगत मला, पण मला माहीत होतेच. हां, काल मी असाच फोन केला अनायशा मुरलीले, तर म्हणे दवाखान्यात घेऊन चाललो म्हणे बबिताले. आणि सकाळपासून फोन लावून राहिली, तू उचलून नाही राहिला. मग शांतावहिनीच्या फोनवर फोन लावला, तिनं शांतावहिनीने सांगितलं पायाला प्लास्टर लागलं म्हणे. काय बापा सांगती ना बापा मला, हां गावाशी गाव आहे ना माय, सांगायला नाही पाहिजे का अशा घटना घडल्या तर?
आता बाई मायापाशी काही फोन नाही, आणि त्याच्यापाशी हाय बापा, तर तो त्याच्याच तालात होता म्हणून नशीन सांगलो. आली तू अन पाहुणे आले काय?
नाही ना बाबा, ते येऊन राहील ते, पण ते आमच्या इटातला ते रामराव काका आहेत की नाही, हां त्याची त्याच्या हे मेली, त्याच्या बहीणच्या घरचा पाहुणा मेला. आता कसं आहे, ते आपल्या संग येतात, आपल्याला त्याच्या संग जाच लागते, म्हणून ते मातीवर गेले. आता आम्ही दोघं येऊन राहील तो. हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे इंदुबाई तुमचं. कोणी आपल्यासोबत आलं तर आपल्याला त्याच्यासोबत जाच लागते. बरं झालं ना आल्या. एवढं काही तब्येतीची काही सिरियस नाही आहे, चांगलं आहे तसं. आता प्लास्टर लागलं तिच्या बाहेर, मला वाटते सुट्टी होऊन बी जाईन आज तर.
हो काय होईन तर मग फारच चांगलं ना बाई. हां वहिनी फारच चांगलं होईन सुट्टी तर. कसं आता घरचा आणि दवाखान्याचा फरकच पडते. घरी एक परी अशी बसली राहिली चालते. आता प्लास्टर लागल्यावर कोणते कामं येतात नाही तरी करता, आरामच करावं लागते ना महिनाभर तिले. पण जसं घर घर राहते बाई, खाणं पिणं सगळं पद्धतशीर होते. दवाखान्यात काय माहिती काही मनी लागत नाही. गेलता तुम्ही पायाले वहिनी? नाही नाही इंदुबाई, मी गेली नाही पायाले. आता जाईन म्हटलं थोड्या वेळानं. तुम्हीच असाल ना आता, मग सोबतच जाऊ आपण दोघीजणी. हो जी वहिनी, मी आताच तर आली. आता मी पाहतो ना बाबाचं कसं काय स्वयंपाक पाण्याचं. हां स्वयंपाक पाणी करावं लागेल ना, काही डबा द्यावा लागेल दवाखान्यात?
नाही बाई, डबा नको देऊ. शांतानं आणला होता ताट, आम्ही जेवलो. मुरलीचा डबा आणून ठेवला तिनं घरी, पिंकीचा, मुरलीचा, आणि तिला सुनबाईला डबा घेऊन गेली शांता. शांताच आहे तिच्याजवळ आता. मुरली येईन आता घरी मला वाटते, कारण शांता मला म्हणे मी गेली की म्हणे मामाजी मुरलीला पाठवून देतो म्हणे, मग मुरली येईन घरी आता.
असं काय शांता वहिनीने केला नाही? हो ना, काल म्हणत त्या फोनवर की मी करतो म्हणे बाई, तुम्ही टेन्शन नका घेऊ म्हणे. बरं मग येते का मुरली आता? मग मुरली आला की नाही मग आम्ही जातो दोघी जणी या वहिनींनी पाहून येतो मग तिले.
मी बी येतो ना बापा, मला कोण नेते? हा ते संग येतो मी.
नाही बाबा तुम्ही नका येऊ, तुमचं काय काम आहे आता, राहू द्या. आता घरीच येते, आज होईन सुट्टी तर उद्या होईन सुट्टी, राहू द्या, तुम्ही नका येऊ, कुठं दगदग करते आता. आला आला मुरली आला. का रे मुरली आला काय? कशी आहे तब्येत बबिताची?
चांगली आहे आता तब्येत, चांगली आहे तिची तब्येत, चांगलीच आहे तिची. ज्या पायाला प्लॅस्टर लागलं. तू कधी आली बाई?
आत्ताच आली मी, आत्ताच. हे काय घरातही नाही गेली अजून. का रे फोनही उचलून नाही राहिला, सकाळपासून तुला फोन लावून राहिली, सांगतही नाहीस. मागही तसंच केलं, सांगलंच नाही ते घर पडलं त्या वक्ती बी.
बाई आता तिला रात्री दवाखान्यात नेलं, मी माय तालात होतो सकाळपासून, त्या फोनला चार्जिंगच नाही लेकाची, चार्जर राहिलं घरी, जेव्हा फोन येऊन राहिला, पण काय करू म्हणून ते शांताबाईंच्या याच्यावर लावला ना त्या. आता ते मग मागचं जाऊ दे तू, आताचं बाई बोलले आता काय आहे, आता मी मग घरात राहतो ना बाई, मला सुचत नाही ना एकट्याने काय करून काय नाही, तर काहीच नाही ना बापा, सगळं चांगलं होतं ना. या पिंकीने घरं पुसली, त्या मारी काही दिसलं नाही, पाय घसरला आणि पडली, तेवढंच कारण झालं. मग प्लॅस्टरच लागलं बापा आले, अखत झाला बा आमच्या होती सगळा.
जाऊ द्या ना भाऊ, आता जे व्हायचं ते होतेच भाऊ, किती काही म्हटलं आपण पण होणारं घटना घडतच असतात. तब्येत चांगली आहे ना तिची आता. जातो मग आम्ही जरा भरायला पाहायला इंदुबाईंनी.
सुट्टी कधी होते रे बाबा, सुट्टी कधी होते?
सुट्टी होईल ना आबाजी, आज होईल ना सुट्टी, बहुतेक आज होईल सुट्टी. डॉक्टर नाही म्हणतात द्यायला, पण आई ऐकूनच नाही राहिली. आई म्हणते मला सुट्टीच पाहिजे.
नाही रे बापा मुरली, मना नको घेऊ सुट्टी, डॉक्टरच्या मनानं घे. त्या बबिताले का आहे?
नाही, डॉक्टरच्या मनानच घेऊ म्हणा आपण. आता बबण्याचा मित्र आहे डॉक्टर, तर बबण्या बोलतो म्हणे, तसं घरीच म्हणे मग औषध पाणी लिहून देते म्हणे. तर मग म्हटलं मग घरीच पाय बा होत असेल तर. कसं आहे बाई, प्रायव्हेट दवाखाना आहे, ते प्रायव्हेट दवाखाना मीटर चालूच राहते ना, आता किती बिल काढते आणि किती नाही.
भाऊ तुम्ही टेन्शन नका घेऊन पैशाचं, आम्ही आहो ना. आ आम्ही कायसाठी आहोत मग, तुम्ही अजिबात टेन्शन नका घेऊ पैशाचं. तुम्ही फक्त तब्येतची काळजी घ्या त्या बबिताच्या, तिला ते एकच पैशाचा विषय काढू नका, अजून टेन्शन घेईन ती.
नाही नाही मोना वहिनी, म्हटलं तेच लय झालं. नाही तिचे देखत विषय घेतच नाही म्हणा, पण ते तिला सगळं समजते ना, कारण ते पहिलेच म्हणे की हा प्रायव्हेट दवाखाना आहे तर बिल चांगलंच काढीन म्हणे. आता आम्हाला घाई घाई कुठे सुचलं का सरकारी दवाखान्यात जायला, प्रायव्हेट दवाखान्यातच गेलो आम्ही.
नाही रे, बरं केलं रे बाबा प्रायव्हेटमध्ये गेला. जाऊ दे, सरकारीमध्ये काही नाही बरोबर करत, जाऊ दे, लय वेळ लावतात ते. हे बरं पटकन इलाज झाला तिचा. पाय मग होत असेल सुट्टी तर मग, नाही तर मग आम्ही जातो मग आता पायाले. मग येत असेल घरी तर मग काही जायचं कामच नाही. पाय त्या बबण्याला फोन लावून पाय मग. पहिले घरात चाल बाबा, हात पाय तोंड धुई, जेवण घेऊन कर, आंघोळ गिंघोळ कर. अंग दिवशी धुतलं ना सकाळपासून, अंग गिंग धुई, जेवण कर, मग मग लावजो फोन जरा भरेन त्या बबण्याले.
आई व, आई व, शांताबाई, मी कधी चांगली होईन व? ओ शांताबाई व, अरे बाबा रे.
होशील ना आता. आता एवढं काय तुला इंजेक्शन गोळ्या दिल्या ना डॉक्टरनं, तरी दुखूनच राहिला का पाय? एवढे जाऊ त्यात चिठ्ठू बरं, जितकं चिठ्ठू होशील की त्याच्यात तेवढं जास्त दुःख वाढत असते बबिता. त्यातलं चित काढून टाक. झालं मग सुट्टी होते आज. बबना बोलला माझ्यासोबत, सुट्टी घेऊन घेऊ म्हणे आज.
हो का हो शांताबाई, फारच चांगलं मग तर. हा, आज घेऊन गेला बाई सुट्टी.
हो, होते आज. तुझ्या तब्येतची काळजी घे बाई पहिले.
ते बिलाचं मीटर फिरूनच राहिलं ना माय, घर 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 किती बिल काढते काय माहीत डॉक्टर. बापा रे, पैसे नाही काही नाही, लय टेन्शन आलं बाई मला.
होते होते, सगळं बरोबर होते. काही करता काय, खाता काय? हां, ज्यूस आणू का त्यासाठी? पायनॅपलचा ज्यूस आवडते ना तुला? आणू का इथून? इथं दवाखान्याच्या बाहेरच आहे ना दुकान लागेल ज्यूसचं. आणू काय? कशा आणू सांग, काय आणू? खातं का काही?
नाही बाप्पा, काहीच नाही पाहिजे शांताबाई, मला काहीच नाही पाहिजे. इंदुबाई आल्या वाटते घरी, फोन आलता ना पिंकीच्या बाबाचा, इंदुबाई आल्या म्हणत. आपल्या गावातल्या बाया बी येऊन राहिल्या बाई पायाले आज. मी म्हटलं राहू द्या म्हटलं, मग मीच येतो म्हटलं आज घरी संध्याकाळी. लोक काय येऊन कारण तकलीफ पण म्हणे येतो म्हणे, बाया येऊन राहिल्या म्हणे, इंदुबाई बी यायल्यात म्हणे. आशाबाईचा फोन आलता ना, अशी बोलले आशाबाई.
हो ना, आली जी ननद आली. ननद चांगली आहे ती, इंदुबाई आल्या. आशाबाई येतो म्हणत नाही. आशाबाई आशाबाई मग थांबा ना आता, ये जाऊन आता. काय लेकरं परीक्षा आता दिवाळीच्या चालू होती न, अजून एवढ्या दुरून येणं. हां, व्हिडिओ कॉलवर बोलली ना तू, बस झालं मग. ये जा म्हणा आरामशीर, काय दगदग करिता म्हणा.
हो ना हो ना, तेच म्हटलं मग मी त्याला येऊ नका म्हटलं, थांबा म्हटलं, मग येता म्हटलं. एवढं काही हे नाही आहे, प्लास्टर्स लागेल म्हटलं पायाले, काही एवढं टेन्शन नका घेऊ म्हटलं.
अरे बापा रे, सुनीता आली का हो? माहीत झालं तुला नाही बबिताचं?
हो, माहीत झालं मला. अव झोप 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 बबिता, झोप ना. तशी नको मानवर करू, झोप, पायावर ताण पडते ना. कसं काय झालं हो अचानकच बबिता हे? हां, तुला दिसलं नाही का पाणी?
नाही ना माय, पिंकी बली बी हल्ली सातके घर पुसते, मला काही दिसलं नाही बिचारे. अहो काहीच नाही ना सुनीता, तू निमित्त झालं बिचारे, निमित्त झालं फक्त पाय घसरायचं. सांग बरं बाय बाई, डॉक्टर प्लास्टरच लावलं. <laughs> खरंच ना, अडाणी बनाचा कहर आहे नुसता कहर. डॉक्टर तसं प्लास्टर नसते लावत. काय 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 शोक आहे का त्याला पायाला पट्ट्या बांधायचा? काही झालं असेल म्हणूनच काय केलं ना, डॉक्टर झालं असेल म्हणून प्लास्टर लावलं ना. एवढं पण कळत नाही आहे की.
अरे बापा रे, माझ्या लक्षच नाही इकडे. मंदार आणि बी आहे काय आणि पद्माई आली का? का पद्मा ये ना, मला लक्षच नाही बिचारे, मागून उभी आहे तुम्ही दोघी जणी. मला वाटलं सुनीता एकटीच आली काय.
हो, आलो ना आम्ही. मग काय यावंच लागते आता. सुनीताबाई चालल्या होत्या, म्हटलं चला आपण पण जाऊन पाहून या. पण माझं म्हणणं आहे की नवीन घर कसं आहे माहिती काय, नवीन घर बांधलं, कधी टाईल्स बघितल्या नाही, खूपच नवाई झाली, नवाई झाल्यासारखं वागली नुसतं मूर्ख. एवढं पण कळत नाही का पाणी सांडते, चोपडी फरशी आहे, पाय घसरून पाय घसरते, सांभाळून चालावं म्हणून. ते तिची काही चुकी नाही आहे म्हणा, कसं काही पाहिलं नाही ना कधी, त्यामुळे तिला खूपच नवाई झाली त्याची. पण काय बघा बरं किती भोगावं लागत आहे आता. म्हणतात ना, ज्याचा पाय मुडीन त्याच्या गळ्यात पडीन, तशी गोष्ट झाली आता ते. तिच्याच पाय मुडला आणि त्या गळ्यात पडला. काय पण करणं नुसतं आणि लोक इथे यांना मातीचेच घर बरोबर होते, टाईल्सच्या वर घरे ऍडजस्ट नाही होते. बाई खरं बापा, कुठे बी काही चालू होती बापा हे बाई. काय अक्कल नाही आहे बाईले. पेशंटले पायाला आलो का काय काय ते सांत्वन करा का तिले अजून हे करा. हा असं झालं आणि तसं झालं, लयच ना बाई, लयच अग्गो अग्गो बाई आहे. त्या ॲटो तू कशी धक्के धुके धक्के धुके देत जाय. कुठं कुठं देवानं घडवलं काय ना मन झाले, कुठे गेले की नाही इचक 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 इचक. नाही तोंडात नाही कडू खाई ना सगळं भरेलीच्या साखर तर नाहीच आहे माऊलीच्या तोंडात भरेल.
असं का मंदा, नवई झाली नाही तिले? वा वा वा, होणारी घटना होतेच मंदा. हे तुझ्यासोबत झालं असतं तर मग? तू तर लहानपणापासून टाईलच्या घरात जन्म घेतला ती आहे. हां, होणार असलं तर कोणी प्रकारे होते. काही नको बोलत जाऊ तू, जरा पायाला आले दोन शब्द प्रेमाची बोल तिच्यासोबत. हां, एवढी नको कडू बोलू, एवढं नको कठोर वागू.
काय म्हणते हो शांताबाई? म्हणता ये ना बाई, इकून ये ना, मला उठा नाही येत बिचारी, इकून ये. काय म्हणतो?
जाऊ दे नव, जाऊ दे बबिता. तुला माहीत नाही का ते कशी इचक इचक आहे तर जाऊ दे. तुझ्या तब्येतची काळजी घे. आज होईन तुला सुट्टी बहुतेक, आज होईन आहे ना. आज बबन्या म्हणजे शांताबाईचा बबन्या भेटला ना आम्हाला, बाहेरच होता. काकू म्हणे आज सुट्टीच होते म्हणे, तर आज येतील म्हणे घरी. जाऊ दे, काही टेन्शन नको घेऊ. तिनं नदी यायला मोठी घरी.